मार्गशीर्षची पूजा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची पूजा आपण कधी करायची? वीस नोव्हेंबर गुरुवारी का सत्तावीस नोव्हेंबर गुरुवारी, जाणून घ्यायची संपूर्ण माहिती. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार कधी आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिना हा वीस तारखेला चालू होतो आहे का एकवीस तारखेला चालू होतो आहे या विषयाचा मोठा संभ्रम आहे. तर एकवीस तारखेला मार्गशीर्ष महिना सुरू होत होतो आहे आणि सत्तावीस तारखेला पहिला गुरुवार करायचा आहे. तर पण वीस तारखेला अमावस्या तिथी दुपारी बारा वाजून सोळा मिनटापर्यंत असल्याने नंतर मार्गशीर्ष महिना बरोबर गुरुवारी सुरू होतो आहे, त्यामुळे तो आपण करायचा का नाही, अमावस्येला आपण महालक्ष्मीची पूजा करायची का नाही याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण दीपावलीच्या अमावस्या तिथीला अमावस्या तिथीलाच बघून आपण महालक्ष्मीचं लक्ष्मीपूजन करत असतो. लक्ष्मीपूजनाला हा पण इथं आपल्याला कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा पाहिजे आणि ती मार्गशीर्ष प्रतिपदा ही गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापासून सुरुवात होत आहे. तर आता कार्तिक महिन्यातील कार्तिक महिना संपल्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची ओढ लागते. तर ह्यावेळेस अमावस्या नक्की कधी आहे, मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होतो आहे व ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार आहेत? ह्यावेळी कार्तिक अमावस्या जी आहे ही बुधवारी बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटापासून सुरू होते. कार्तिक अमावस्या सुरू होते ती बुधवारी एकोणीस तारखेला नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होते आणि गुरुवारी वीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजून सोळा मिनिटापर्यंत कार्तिक अमावस्या आहे आणि त्यापुढे त्यापुढे दुपारनंतर ही प्रतिपदा तिथी सुरू होते आणि त्यामुळं मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तो दुपारी बारा वाजून सोळा मिनिटानंतर मार्गशीर्ष गुरुवार सुरू होतो आहे. त्यामुळं आपण मार्गशीर्ष गुरुवारला पूजा करायची म्हणजे त्या दिवशी अमावस्येच्या गुरुवारला पूजा करायची का सत्तावीस तारखेला उगवता जो आपला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे त्या त्या दिवसापासून पूजा करायची, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर दुपारनंतर प्रतिपदा तिथी सुरू होते, त्यामुळे मार्गशीर्ष गुरुवार हा उगवता नसल्याने आपण एकवीस तारखेला मार्गशीर्ष महालक्ष्मीचं व्रत आपणास हा म्हणजे एकवीस तारखेच्या पुढे मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे आणि पहिला गुरुवार जो आपला पडतो आहे तो सत्तावीस तारखेला गुरुवारी, सत्तावीस नोव्हेंबरला गुरुवारी हा पहिला आपला उप उपवास पडतो आहे आणि त्यावेळेस आपण मार्गशीर्ष गुरुवारचं पहिल्या दिवसाचं आपण जे व्रत आहे, उपवास आहे, जी पूजा आहे ती आपण मांडायची आहे. वीस तारखेला आपले वीस तारखेला अमावस्या तिथी संपते दुपारी बारा वाजून सोळा मिनिटानं, म्हणजे दुपारनंतर मार्गशीर्ष गुरुवार आपला प्रतिपदा सुरू होतो आहे. तर तुम्ही प्रतिपदेला त्या दिवशी देवाची म्हणजे महालक्ष्मीची व्रताची पूजा करायची का नाही करायची? तर सर्वसाधारणपणे पहिला गुरुवार आपला सत्तावीसलाच पडतोय, तो उगवता गुरुवार आहे आणि इथं वीस तारखेला आपल्याला उगवता गुरुवार नसल्यामुळे आपल्याला अमावस्या तिथी ही बारा वाजेपर्यंत बारा वाजून सोळा मिनटापर्यंत असल्यामुळे आपण वीस तारखेला गुरुवारी महालक्ष्मीचं पूजन करू शकत नाही. मात्र बारा न सोळानंतर बारा वाजून सोळा मिनटानंतर आपण महालक्ष्मीचं पूजा बांधली नाही तरी चालेल, पण जे महालक्ष्मी व्रत करणारे लोक आहेत त्यांनी महालक्ष्मीचं पूजन म्हणजे आपण ह्या वीस तारखेला केलं तर चालेल. जे संध्याकाळी पूजा बांधतात, जे संध्याकाळी पूजा करतात त्यांनी नुसतं नामस्मरण त्या दिवशी महालक्ष्मीचं केलं तरी चालेल. आणि सत्तावीस तारखेला पहिला गुरुवार पडतोय, सत्तावीस तारखेला पहिला गुरुवार पडल्यानंतर मग आपण तिथून पूजनाला सुरुवात करायची आहे. पहिला गुरुवार सत्तावीस तारखेला आहे. दुसरा गुरुवार आहे तो चार तारखेला आहे आणि चार तारखेला फार मोठा योगायोग जुळून आलेला आहे. त्या दिवशी दत्तात्रय जयंती आहे, श्री दत्तात्रय जयंती आहे, पौर्णिमा आहे. असा योग जुळून आल्यामुळे आपण अमावस्या तिथी त्या दिवशी सॉरी पौर्णिमा तिथी त्या दिवशी सकाळी आठ वाजून सदतीस मिनटं ते उत्तर रात्री चार वाजून त्रेचाळीस मिनटापर्यंत आहे. त्यामुळं दिवसभर पौर्णिमा तिथी असल्याने आपण इथं गुरुवारचं जे व्रत आहे आपलं दुसऱ्या दिवसात दुसऱ्या गुरुवारचं ते आपण चार तारखेला मनोभावे करायचं आणि दत्तजयंतीचं बी आपण दत्त महाराजांची बी आपण पूजा करायची आहे. त्यानंतर अकरा तारखेला हा तिसरा गुरुवार पडतो आहे अकरा डिसेंबरला आणि अठरा तारखेला चौथा गुरुवार पडतो आहे. अशा प्रकारे एकूण चार गुरुवार ह्यावेळेस आलेले आहेत आणि या चार गुरुवारचं आपण व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि महालक्ष्मी देवीची आराधना करून महादेवी महालक्ष्मीची पूजेची स्थापना करून पूजा कशी मांडायची याचासुद्धा मी व्हिडिओ करणार आहे. जे शास्त्रोक्त पद्धतीने असेल, साध्या पद्धतीने असेल, दोन्ही पद्धतीने आपण महालक्ष्मी व्रताची पूजा कशी मांडायची.
त्याचं उद्यापन कसं करायचं याविषयीचे सगळे व्हिडिओ माझे येणार आहेत. त्यामुळं तुम्ही ते सगळे व्हिडिओ पहा. आणि अशा प्रकारे आपण वीस तारखे संध्याकाळी वीस तारखेला आपण महालक्ष्मीचं नामस्मरण फक्त करा आणि जमल्यास तुम्ही कहाणी वाचली तर चालेल, पूजा मांडली नाही तर चालेल, काय हरकत नाही. पण महालक्ष्मीचं त्या दिवशी आपण श्रा बरोबर गुरुवार तो तसा संध्याकाळचा गुरुवार आपण संध्याकाळची पूजा करतो, तो उगवता नसला तरी तरीसुद्धा आपण महालक्ष्मीचं जे आपण व्रत उपवास करतो तर त्याचं निदान स्मरण करून आपण पूजन करून निदान देवाची प्रार्थना करा आणि देवीला आपण त्या दिवशी तिची पूजा करून तिचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशा प्रकारे हा एकूण तशा नियमानं पाहिलं तर चारच गुरुवार पडत आहेत, पण हा अर्धा गुरुवार पडतो आहे बारानंतर, म्हणजे सरासरी पाच गुरुवार ह्यावेळेस पडत आहेत. तर बारा सोळानंतर जे संध्याकाळी पूजा बांधतात त्यांनी देवीचं स्मरण करायचं आहे, देवीचं नामस्मरण करायचं आहे. पूजा बांधण्याची गरज नाही किंवा न कहाणी वाचायची सुद्धा गरज नाही, फक्त देवीचं स्मरण आपण करा, त्या दिवशी देवीची पूजा करा आणि आपण महालक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.